22 तारखेला जो जातीवादी तेढ निर्माण करण्यासाठी जे समाजकंटकांनी दगडफेक केलेली होती, त्यातील काही जखमी येथे सध्या आहे. बाळा, तुझं नाव काय?
नागेश हत्तुरे.
नागेश हत्तुरे. कसं वाटतंय तुला आता?
खूप त्रास होत आहे.
त्रास होतोय म्हणजे डोक्याला मार लागलाय?
डोक्याला कोयत्याने वार केले.
कोयत्याने वार केलाय.
कोयत्याने वार केले.
सांगशील थोडं कसं झालं घटना?
कसं काय ते घटनेबद्दल थोडंसं.
म्हणजे सर, मी तिथनं देवदर्शनात निघालतो राम मंदिराला. आतमध्ये आपलं राम मंदिर आहे शास्त्रीनगरमध्ये. राम मंदिराला मी पाया पडत, म्हणजे पाया पडायला जात असताना काही एक चार लोक आले, काहीतरी गाजी.
मुलं होते का काय? वय त्यांचं नेमकं किती होतं?
70 वर्षाचा म्हातारा होता आणि एक 10-12 पोरं होते. काहीतरी नावं घेत होते दोन, काजी जागीरदार आणि शौकत पठाण. या नावाने आम्हाला मारण केले त्यांच्या नावं घेऊन. मग मी म्हणलं, त्यांनी आम्हाला विचारले की बा, तुम्हाला परमिशन कोणी दिली आमच्या भागातून यायला? मंदिराला पाया पडायची परमिशन कोणी दिली? परमिशनची काय गरज आहे? आम्ही एवढं बोललो तर मागणं इकडनं तिकडनं दगडं चालू झाले आणि आम्हाला जे 70 वर्षाचं
आता तुझ्या सोबत आता किती जण ऍडमिट आहेत इथं?
6 जण आहेत.
6 जण आहेत टोटल.
6 जण आहेत.
बरं, काय मात्रा काय केला?
कोयत्याने वार केला.
अच्छा.
डायरेक्ट कोयत्याने वार.
माझ्यासोबत लेडीज पण होते. दोन लेडीज होते आणि दोन पोरी होते आणि एक मला कमसे कम 25 जणांनी मारण केले. पायाला पण खूप सूज आले. भरपूर मारण आणि वाशे वगैरे फोडलेत मानेवर भरपूर.
ठीक.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.